मंगल काडवदे.
हा, गावाचं नाव?
लातूर.
हा, म्हणा.
अंबा माझी मावली सतत मला पावली, येडू माझी मावली सतत मला पावली, सोन्याची पाटली मला घावली ग घावली, सोन्याची पाटली मला घावली ग घावली. तुळजापुराला बाई मी जाते, हळदी कुंकू आंबला वाते, हळदी कुंकू मी येडूला वाते. आंबा माझी मावली सतत मला पावली, येडू माझी मावली सतत मला पावली, सोन्याची पाटली मला गावली ग गावली, सोन्याची पाटली मला गावली ग गावली. तुळजापुराला बाई मी जाते, लिंब नारळ आंबला वाते, लिंब नारळ येडूला वाते. आंबा माझी मावली सतत मला पावली, येडू माझी मावली सतत मला पावली, सोन्याची पाटली मला गावली ग गावली, सोन्याची पाटली मला गावली ग गावली. तुळजापुराला बाई मी जाते, चोळी पातळ आंबला वाते, चोळी पातळ येडूला वाते. आंबा माझी मावली सतत मला पावली, येडू माझी मावली सतत मला पावली, सोन्याची पाटली मला गावली ग गावली, सोन्याची पाटली मला गावली ग गावली. तुळजापुराला बाई मी जाते, लिंब उद कापूर आंबा तुला वाते, उद कापूर येडू तुला वाते. आंबा माझी मावली सतत मला पावली, येडू माझी मावली सतत मला पावली, सोन्याची पाटली मला घावली ग घावली, सोन्याची पाटली मला घावली ग घावली. तुळजापुराला बाई मी जाते, निवद बोन आंबा तुला वाते, निवद बोन येडू तुला वाते. आंबा माझी मावली सतत मला पावली, येडू माझी मावली सतत मला पावली. झालं.
झालं.